नमस्कार मित्रांनो. चला तर मित्रांनो बघा इथे चालले माझ्या चपात्या. हाताला चटका लागूस तर चपाती करतीये मी. <laughs> असं तर तुम्ही पण करत असेल, त्यात काही नाही आहे. आम्ही पण करतोय, तुम्ही पण करताय, पण गरम होते मरणाचं. इथे बघा वरण झाले, मेथीची भाजी पण झाली आहे, सगळं स्वयंपाक झाले. तरी का माहिती
बघा मेथीची भाजी नाही, तिथं मेथीची भाजी.
<laughs> हा, हे आहेत चपात्या. तनिष्का बघा कशी खेळती आमची.
एबीसीडी तर लाईनीत लावली नाही, तिला अभ्यासासाठी आणलं होतं, पण ती खेळासाठी वापर करते त्याचा. नमस्कार. बघा एक एक काढते आणि लावते, सापडलं नाही तर ओरडते. आहे ना तनू? हम्म, नीट लावत जा ना तनू. हा
छान दिसते म्हणते, छान दिसते.
तुला छानच दिसत.
<laughs>
तर इथं चालू आहे स्वयंपाक बघा.
बघा काय करणार, आज भाजीला नाही गेलो, आज वरण केला, मेथीची भाजी केली आणि चपात्या केले, भात केला आणि काही नाही. आता बघू काय आहे काय नाही. गरमीचं काही जेवण जात नाही. वरण जरा असलं की चुरून मुरून खातो माणूस. काय करा, वर पाहिलं की मला चक्कर यायला लागली. काय गोष्ट आहे काय कळत नाही मला.
मग आता वरती कसं बघायचं सांगू का मम्मी? खाली बघायचं आणि आरसा ठेवायचा खाली, वरचं पण दिसतंय.
<laughs> नाही, मला तर नंबर चष्म्याचा ह्यानी फॉल्ट काढला की काय काय माहिती, काही कळत नाही मित्रांनो. दोन्ही तिन्ही टाइम स्वयंपाक स्वयंपाक. बाईचं जीवन किती बेकार. माणसाला बघा एक दिवस तरी सुट्टी असती, आपल्याला एक दिवस पण सुट्टी भेटत नाही.
बायांना म्हटलं चला हॉटेलला तर नाही म्हणतात.
हॉटेलला काय कमी बिल लागतं का? बायांना म्हटलं चला हॉटेलला, हजार दीड हजार रुपये नुसतं जेवणाचं बिल लागतं आणि इथे हजार रुपये आपले तीन दिवस जातात. तेवढं तरी कळतं का नाही तुम्हाला? तर चला बघा मित्रांनो, काय नाही आता काय बोलायचं.
काय
हिमांशू चिडीला आणून ठेवतो मला, त्याला तर फटके द्यायला पाहिजे.
सर घे. ऐ
काय करू मम्मी, मला पण घरी बसल्या बसल्या बोर होतोय.
मग जा कामाला, जा कामाला.
टाइमपास टाइमपाससाठी शोध शोधतो तर तू शोधू देत नाही.
कशाला स्व स्वतःच्या हिमतीवर माणसाने सगळं करायचं. आई बापांचे हा असे असे भंगार काम शोधते.
मी करतो तर तू करू देत नाही, म्हणते नको जाऊ. बघा ही तनिष्का नाही का मम्मीला खवळती, म्हणते
कधी कधी असं काम काय
दोन हजार भरा आणि पाच हजार भरा.
चुप बस.
काय काय म्हणताय पप्पा?
दोन हजार भरा आणि पाच हजार भरा.
हा मग असेच काम शोधते.
पण मला हाय तेवढं डोकं कुठं इंटरव्ह्यू द्यायचा.
इंटरव्ह्यूला जातो, इंटरव्ह्यूला जातो आणि तिथे इंटरव्ह्यू वगैरे देतो आणि तिथलं बाया बाया म्हटलं मॅडम हे काय म्हणतात, H R काय आहे, दोन हजार रुपये तुम्ही द्या डिपॉझिट, आम्ही तुम्हाला मग चौदा हजार रुपये पेमेंट देणार आहे आणि त्याच्या पुढे तुम्हाला काम लागणार आहे आणि दोन महिने एक्सपिरियन्स बघणार आहे आणि त्याच्या पुढे अठरा हजार.
H R H R H R
आता कुणी बघितलं होतं का असं काम? दोन हजार
तर आम्ही काय डायरेक्ट रिजेक्ट करतो असल्या जॉबला.
नाही. कुठली कंपनीवाले कधी पैसे घेतात का?
आता मला ऐक ना, ऑनलाईन फोन येतात नोकरीसाठी अप्लाय केलंय का, मी त्यांना पहिले विचारतो तुम्ही काय घेता का,
हा हा <laughs> ते म्हणतील ना चहा पाणी घेतो की आम्ही. <laughs> तेच ते म्हणतील ना चहा पाणी घेतो की.
असं मी विचारतो पहिले, तुम्ही काय घेता का, घेता तर ठेवा नाही तर बोला.
हा ना, असे फसवागिरी
एक तर आलं तर चांगला होता, काही घेत नाही, पण तमिळनाडूचा होता. त्यांचं म्हणणं आहे लॅपटॉप तुमच्याकडे म्हणजे सगळं तुम्ही करा काम, लॅपटॉप असेल तर काम होईल. त्यांचं म्हणणं आहे लॅपटॉप तुमच्याकडे ठेवा नाही तर काम नाही होणार. आमच्याकडे काय लॅपटॉप नाही मित्रांनो, साधा सिंपल बत्तीस बत्तीस जी बीचा मोबाईल आहे, त्यात पण आत्ता एकतीस जी बी भरलाय बरं का मित्रांनो.
काय नाही दुनियामधली.
लय फोन फोनमध्ये जागाच नाही म्हटलं,
काय फोन मध्ये जागा नाही, घरात जागा नाही आमच्या, तर काय करावं. चालले ढकल गाडी.
ॲडजस्ट करतोय कसं तसं.
हा ना, ढकल गाडी. लई त्रास होतोय गरमीचा, लई लई त्रास होतोय.
काय आता गरमीचा ना काय बोलू,
तुमच्याकडे होते का? कोणाकोणाच्या गावाला पाऊस पडला का?
पडला तर पाठवा मित्रांनो.
हा, नाही तर हिमांशीकडे पडला असेल तर हिमांशी पाठवते तुम्हाला.
आमच्याकडे पडला असता तर आम्ही इथं खिडकी नसती उघडली मित्रांनो. हा खिडकी उघडी ठेवली.
प्लस फॅन बंद आहे, गॅस चालू आहे.
हा मग फॅन बंदच राहणार ना, नाही तर चपाती कच्ची भेटेल अख्खी.
हम्म, आमच्या हिमांशीने बघा फॅन किती स्वच्छ केला. वा,
हे
आज शुक्रवार आहे,
त्या फॅन मध्ये त्या फॅन
जा बस.
शुक्रवारी जास्त काम नाही करत.
मध्ये तोंड दिसतंय.
हा.
काय नाही, आरसा बसवल नेक्स्ट टाइम.
बर, चला तर मित्रांनो.